शेतकरी बंधूंनो, फळफांदी आणि एक गळफांदी असते. आपण पाहूया कोणती फळफांदी आहे आणि कोणती गळफांदी आहे ते आपल्या लक्षात येईल. हे बघा, हिला फळं लागलेले आहे आणि एक इथे स्ट्रेट गेलेली आहे, एकदम स्ट्रेट. हे बघा, एवढे असून हिला फक्त दोन पाते लागलेले आहे. हे हे एवढ्या ह्याच्यामध्ये ही आहे ते गळफांदी. हे पूर्ण अन्न खाऊन घेते, याला कट करणं अनिवार्य आहे. अशा फांद्या ओळखायच्या. ही एक फांदी आहे पण हिला फळ आहेत, फळफांदी आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या झाडाला बघूया. हे बघा, इथं एक ही स्ट्रेट गेलेली आहे. ही एक गळफांदी म्हणून ओळखल्या जाते, जी एकदम स्ट्रेट तलवारी आकाराची एक असते. बघा, हे बघा, ही एक पाहू शकतो. हिला कशा प्रकारे फार हे नाही आहे, हे कट करणं गरजेचं आहे, नाहीतर ते पूर्ण अन्न खाऊन घेते. एकदम हिरवेगार त्यांना हे आलेलं असते. गळफांदी आणि फळफांदी याच्यामधला फरक ओळखता आला पाहिजे. बघूया, फळफांदी आहे बघा हे. हिला बघा भरपूर फळं लागलेले आहेत. हिला फळफांदी म्हणतात. याच्या आजूबाजूला एक गळफांदी असणारच. हे बघा, छोट्या प्रमाणात आहे. हे इथं आहे. ही जी आहे गळफांदी आहे, हिला तेवढं हे नाही आहे, असं लक्षात घ्यावं लागतं आपल्याला. इथे पण ही एक गळफांदी आणि फळफांदी आहे. ही गळफांदी आहे. असं याला कट करणं गरजेचं आहे, नाहीतर पूर्ण कापसाचं रस खाऊन घेतात. अशा पद्धतीने आपल्याला हे लक्ष देणे गरजेचं आहे. धन्यवाद.